नमस्कार मित्रांनो, गावागावात हवामान केंद्राची उभारणी, महावेध प्रकल्पास पाच वर्षाची मुदतवाढ. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाला शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे याची आपण सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल करा. अशीच माहिती तुम्हाला व्हिडिओ मिळत जातील. चला तर मग या प्रकल्पाचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे आपण याची सविस्तर माहिती पाहूया.
राज्यातील सर्व गावांमध्ये हवामानविषयक अचूक माहिती मिळावी यासाठी तसेच हवामान आधारित शेतकऱ्यांना सल्ला व मार्गदर्शन मिळणे यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. या प्रकल्पाचा तापमान, पर्जन्यमान, सापेक्ष आर्द्रता, वाऱ्याचा वेग, दिशा या हवामानविषयक माहिती मिळण्यासाठी होऊ शकतो. तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी या योजनेचा लाभ मिळू शकतो. तसेच आग, पूर, गारपीट, ढगफुटी, थंडीची लाट, कडाक्याची थंडी आदी नैसर्गिक आपत्तीमुळे अनुषंगाने हवामानविषयक माहिती उपलब्ध होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना या प्रकल्पाचा अत्यंत फायदा होणार आहे.